आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पोलीस भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. काही मुलांना बघायचा नसेल तर त्यांनी बघू नका, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो बघा, तुमचे आता ग्राउंडचे डेट आता सुरुवात झालेली आहे. बघा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की ग्राउंडच्या तारखा आता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो बघा, ग्राउंड कधी पण झालं तर बघा मित्रांनो, ज्या मुलांची प्रॅक्टिस असते, जे विद्यार्थ्यांची प्रॅक्टिस असते ते केव्हा पण उन्हामध्ये पण ग्राउंड चांगले मारता आणि पावसाळ्यामध्ये पण ग्राउंड चांगले मारता. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. बघा मित्रांनो, एक जर तुमचा निगेटिव्ह विचार असेल तुमच्या मनामध्ये तर तुमचं संपूर्ण जे निगेटिव्हिटी हे करतं, ठीक आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. भरपूर विद्यार्थ्यांमध्ये अशी निगेटिव्हिटी, आता एक निगेटिव्ह विचार तुम्हाला संपूर्ण निगेटिव्ह करतो, त्यामुळे सदैव पॉझिटिव्ह राहा मित्रांनो आणि ताण घेऊ नका. बघा, जर तुम्ही तुमची तयारी असेल तरच तुम्ही फॉर्म भरलेला आहे. त्यामुळे बघा, अगोदर तुमचं ग्राउंड होणार आहे, ठीक आहे. ग्राउंडमध्ये बघा, भरपूर विद्यार्थ्यांना कोणाला कमी मार्क्स पडले, कोणाला जास्ती मार्क्स पडले मागच्या वर्षी, आणि भरपूर विद्यार्थी भरती पण झाले. परंतु ज्या विद्यार्थ्यांची तयारी चांगली होती, ज्या मुलांची तयारी चांगली होती ते भरती झाले आणि काही 2-4 मार्कांनी वेटिंगला गेले, काही गेले. परंतु मित्रांनो बघा, तुम्ही ताण घेऊ नका. जे तुमची तयारी आहे ती रेग्युलर चालू ठेवा, ग्राउंडची पण आणि लेखीची पण. त्यामुळे लेखी प्लस ग्राउंड हा विषय तुम्हाला पोलीस भरतीमध्ये सक्सेस करू शकतो. तर बघा, पोलीस भरतीमध्ये भरपूर विद्यार्थी आता वय वाढ संदर्भात मित्रांनो अजूनपर्यंत निर्णय झालेला नाही. तोपर्यंत मित्रांनो बघा, ग्राउंड तुमचे जूनमध्ये पण झालं आणि जुलैमध्ये पण झालं, तुमची तयारी तेवढी असली पाहिजे मित्रांनो. भरपूर विद्यार्थ्यांना आता वय वाढ, वय वाढ. बघा मित्रांनो, तुम्ही एवढ्या वर्षापासून 5 ते 6 वर्षापासून तुम्ही तयारी करत आहेत, ठीक आहे. त्यामुळे बघा, तेव्हा तुमचं म्हणजे सिलेक्शन काही कारणास्तव झालं नसेल, पण तुम्ही तेवढ्या वर्ष तेव्हा झाला नाही आणि आता तुम्ही एवढे टेन्शन घेऊ नका की तुमची वयवाढ संदर्भात काय निर्णय येतो काय नाही. तर मित्रांनो बघा, या 28-30ला तुमची मीटिंग होणार आहे, तर तुमच्या मीटिंगमध्ये समजेल की आता वयवाढ संदर्भात काय निर्णय होतो काय नाही. तर बघा, भरपूर विद्यार्थी आता मित्रांनो बघा, पोलीस भरतीमध्ये तुमचं वय बी जर नाही बसलं तरी पण तुम्ही ताण घेऊ नका मित्रांनो. भरपूर अशा भरत्या आहेत की तुम्ही त्याच्यामध्ये बसू शकता. तर आणि असे रिकामे लोकांचे पण निगेटिव्ह विचार घेऊ नका, सदैव पॉझिटिव्ह राहा आणि तुमचं फिजिकल आणि मैदानीची तयारी म्हणजे तुमची लेखीची आणि मैदानीची चांगली तयारी चालू ठेवा मित्रांनो. बघा, भरपूर लोक असे निगेटिव्ह असतात की ते निगेटिव्हिटी फैलवतात की ती पावसाळ्यामध्ये तुमचं ग्राउंड कमी पडेल, तुम्हाला तुमचं ग्राउंड कमी होईल ते. परंतु जे विद्यार्थी परफेक्ट असतात ते काही घाबरत नाही मित्रांनो. ग्राउंड केव्हा पण होऊ द्या, तुमचं पावसाळ्यामध्ये हो, उन्हाळ्यामध्ये हो, ठीक आहे, हिवाळ्यामध्ये हो, तुमचं ग्राउंड कधी पण होऊ द्या, ज्यांची तयारी चांगली असते ते केव्हा पण ग्राउंड चांगले मारतात. आणि भरपूर विद्यार्थी असे निगेटिव्ह होत चालले की आता ग्राउंड केव्हा होणार आहे, काय होणार आहे. मित्रांनो, ग्राउंड कधी पण झालं, तुमची तयारी चांगली असली पाहिजे, ठीक आहे.
तर मित्रांनो जास्त टेन्शन पण घेऊ नका, रेग्युलर आपलं जसं आहे तसं चालू ठेवा. आणि तिथं जेव्हा तुमचे hall Ticket येतील 4 ते 5 दिवस तुम्हाला सूचना प्राप्त होतील, तुमचे hall Ticket येणार आहे. तर मित्रांनो बघा, आता कोर्टाचा काय निर्णय होतो काय नाही, नंतरच तुम्हाला भरतीला सुरुवात होणार आहे. वयवाढ आहे, SBSC caste आहे, असे भरपूर विद्यार्थी आहेत की त्यांच्यामुळे ते फॉर्म भरणे पण झालेले नाही आहे. बघा मित्रांनो, भरपूर असे समस्या आहेत भरतीमध्ये, परंतु बघा वयवाढ संदर्भात अजून शासनाने काही दिले नाही. मित्रांनो वयवाढ झाली पण नाही पण झाली पण तुम्ही ताण घेऊ नका. तुमचे जे तयारी आहे, दुसरे पण तुम्ही असं आहे की तुम्ही भरती नाही झाला तर भरपूर तुम्हाला असे मार्ग आहे की तुम्ही काही पण करू शकता. असे वेगवेगळे वाईट पाऊल पण उचलू नका मित्रांनो तुम्ही, की आता माझं वय संपलं आहे तर आता माझं संपूर्ण माझं आयुष्य बरोबर. आणि भरपूर विद्यार्थ्यांचे हे असं मित्रांनो नोकरी नसल्यामुळे लग्न पण होत नाही आहे. भरपूर विद्यार्थ्यांना असं समस्या जाणवत आहे की आता पोलीस भरतीमध्ये शेवटचं वय नाही झालं तर काय करू मी, आणि त्यांचं स्वप्न आहे की पोलीस व्हायचं, आईवडिलांना पण स्वप्न पूर्ण करायचं आहे. अशी भरपूर समस्या आहे आणि अडीअडचणी आहेत. त्यामुळे तुमची जी तयारी आहे ती तुम्ही परफेक्ट चालू ठेवा आणि तुमचं जे नियोजन आहे ते तुम्ही जसं रेग्युलर टाईम टेबल आहे तसंच तुम्ही चालू ठेवा. मित्रांनो काही ताण घेऊ नका, तुमची भरती 100% होणार आहे आणि तुमची मैदानीला पण सुरुवात होणार आहे. त्यामुळे जसं तुमचं रेग्युलर आहे तसंच तुम्ही हे चला आणि निगेटिव्ह लोकांपासून दूर राहत चला, ठीक आहे. पॉझिटिव्ह लोकांमध्ये जास्त राहा मित्रांनो, पॉझिटिव्हिटीमध्ये, आणि ठीक आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ग्राउंड, मैदानी आणि तुमचं जे आहे फिजिकल ते चांगलं टाईट ठेवा. फिजिकल टाईट असेल तर तुम्ही पेपरला क्वालिफाय होणार, ठीक आहे. पेपर आणि फिजिकल दोन्ही गोष्टींवर तुम्ही जास्तीत जास्त लक्ष करा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओनी नवीन माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. त्यामुळे आपल्या व्हिडिओला तुम्ही रेग्युलर बघत चला, फॉलो करत चला आणि लाईक करत चला, ठीक आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.